ए बाय.
काय नाही, वास वास घेते फक्त तो, काय करत.
इधर चावत नाही.
थांबा.
बंद आहे काय?
चालू आहे, कुत्रा आलं.
हा, येऊन दे. आणि हे कुत्रा आलंय. श्रद्धी कुत्र्याला भीती, नागाल नाही. ती स्टिक घे. आता त्याला कुठे येडा काल आल्यास?
ए टॉम्या, गपकी चल या. मार खाशील.
सुंदर अशी माळी वस्ती आहे मित्रांनो. इथं चार पाच साप रेस्क्यू केलेले आहेत पहिले. लय दिवस झालं नव्हता आहे नाही नाग, सापच नाही बरेच दिवस झालं. हे अजून अडखळं राखलंच इथं धरलेला. आठवण आहे, आठवण ठेवल्या.
अनु, गप, वडू नकोस.
आणि सरळ घरात गेलंय.
हा, तकडं घरात गेलं.
असून ते धर त्या. आणू, चल चल, काय होत नाही, चल. आमच्याच पुरगीन साप धरावा, तुमच्या नाही चालत. दाखव कुठं आणू. आत आहे आत. दोन्ही पण बाळ तुमचीच ताई.
होय, माझीच आहे.
बॅटरी नाही, टॉर्च आहे.
टॉर्च लावा की मोबाईल.
एक अनुश्री आणि एक तेजश्री.
मोठा आहे.
दुसरे एक तेजश्री. हे एवढा मोठा कसा गेला भैया त्याच्यात?
याचा वेळ.
आम्ही एकदा
बघा इथे, खाली दिसला का? बघा कोपऱ्यात दिसला का? बघा इकडे, इकडे आला, इकडे आला.
दाखवा ना मला, दाखवा ना.
इकडे आला, इकडे आला.
येऊ दे, दाखवा तुम्ही.
काय आहे ग बाळा? हा, नाग नाही, नाग नाही, धामण नाही.
मग धामीन झाली ते मला सांगितलं ह्याच्या आकार धामी नाही म्हणून.
काळ्या कलरची. धामी नाही ना?
जरा उघडलंच आहे भाऊजीने. उघडलंय, उघडलंय.
सरका जरा.
धामी नाही. हे बाहेर हो पूर्ण.
नाही, येत नाही, सोडा ते.
त्या ह्याच्यापाशी आला बघ बाहेर.
धरलास तर धर, नाही इकडे ये.
इकडे येत होतं.
तिथंच धर. पकड, आला बाहेर. हा, आता इकडं धर. पुढं तोंड धरा.
चावत नाही ना?
अटॅक करलं का? अटॅक मूडमध्ये तुम्ही जरा, तुम्ही हलालाय पुढं, त्यामुळे ते अटॅक करले. हल नका, ते सावकाश धरता.
हे सर सर बाहेर.
मी बाहेर हो. मामा, तुम्ही जरा मागव, तुमच्यामुळे ते अटॅक करायला साप. हल हलाच नाही सापा पुढं.
साप आहे धामी नाही.
धामी नाही, पण ते अटॅक करायलाय.
हा.
चावायला यायलाय ना तो. तुम्ही त्याच्या पुढं नाचला, तो अटॅक करतोय.
हा.
ते सावकाश घेत्या त्याच्या पद्धतीनं.
किती झपाट्यानं वर येते.
तुम्ही पुढं नाचू नका भैया. पुढं गेलं सापाच्या की साप अटॅक करतोय.
जरा पाणी द्या ना जरा थंड.
जरा पाणी आता तुला ताई, पाणी आहे जरा.
प्यायला पाहिजे काय?
नाही तर सापाला गार करायचा आहे.
गार करायचं.
चिडलाय तो, बाहेरून तावून आलाय. हा.
बाटली सोडतं काय?
ठेव तिथं बारडी, बारडी ठेवा तिथं.
गार गार आहे का तापलेलं पाणी?
टाक बारडीत श्रद्धा. उन्हानं लागले तापायला साप आता.
असं आहे काय?
आणि ते बाहेर निघायला लागले ना आता.
हा, आणि घरात गेले ना तो गारव्याला दिदी.
आहे मग कुठे ठेवल्यास?
टाक पाण्यात, तसाच जातोय बघ.
नाही होणार, जाणार नाही तसा तो. साईडनं बाहेर पडायला लागला लगेच. भीतोय तो आत जायला.
त्यात नाही बाहेर यायला बघा.
हा.
पाणी वत केले जरा.
मला तो पाणी जरा.
असा गोळा कर श्रद्धा. गार होऊन दे.
मी चालू का?
त्या भैयाला साप धरायची लय हौस आहे भाई.
लई.
श्रद्धा, दे जरा.
मगाशी लागलं होतं माझ्या मागं धरतो म्हणून.
थांबा, देतो, थांबा एक मिनिट.
थांबा थांबा थांबा, गार होऊन दे. थांबा, तुम्हाला चावेल.
काय होऊ दे, नाही तर आधीच तावलेला आहे.
चावला तर तुम्ही भिवून काय तर होईल मग आम्ही काय करणार?
तुम्ही सोडून द्यायची बाय, काय होणार नाही, आम्ही तुम्हाला मरून.
मी मला धरला होता इथे धरला होता मी, तर ते मला झडका देऊन गेलं चापाला, शेपटीला धरला होता मी धावून.
धरचीला कुठला तर विषारी आहे, पुन्हा निघेल मोर. आणि युजुभाऊन सांगितलं तर सरदान धरायला दिलता.
नाही ते पिवळी.
तुम्ही म्हटला, मला वाटलं तुम्ही ओळखताय नाग आहे म्हटल्यावर ना, मी म्हटलं शांत असा खाली राहील.
निसर्ग.
नाही, मी म्हटलं की ते बघितलं बघितलं मी इथं वर म्हटलं धामीनच आहे.
धामण आहे.
तर का चावलं तर पटकन सोडत नाही.
इथे शक्यतो तीच असते, नाग येत नाही.
हा, सोडून त्यांची इच्छाच आहे द्यायची. नाव काय भैया?
अनिल कोरे.
कोरे. दे ग त्यांना एकदा कवठे महांकाळची धामीन धरून देल. कमीत कमी एखादा साप जवळ धरायचा, भ्यायचं नाही, हला येत नाही, चावत नाही. धरा गप. झाली इच्छा पूर्ण?
किती 6 फूट आहे का?
श्रद्धाकडे देता का बॅगमध्ये बॅगिंग करता?
बॅगिंग टाक, बॅगमध्ये टाकतोय की.
टाकणारा? बरं ठीक आहे ताई, त्यांना द्या सामान.
ए पिशव्या,
आणि श्रद्धाचं लग्न होऊन श्रद्धा गेल्यानंतर हे कोरे भैया साप धरणार. मित्रांनो, धामण साप येतोय. शेतकऱ्याचा खऱ्या अर्थानं मित्र आहे. याला कोणी न मारता वाचवणं गरजेचं आहे. माझ्याच तालुक्यातले कोरे म्हणून आहेत. छंद हा मनाचा वेळ ठीक आहे, पण प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय साप पकडणं फार अवघड आहे.
करता येत नाही.
विषारी म्हणण्यासारखे, गोनसारखे वाईट साप आहेत. काय येत नाही तुमच्यावर. धरा ते ठीक आहे एका हातानं.
पोत धरा, पोत करा. नाही येत नाही तसा.
आणि आला तर काय करत नाही. जमतंय जमतंय सरदा तुझ्यासारखं.
दोन्ही पाय
हो हो, बाहेर आला.
पहिला पहिला ते सोड.
हे एवढं सोपं नाही ना, त्यांनी पहिल्यांदा साप धरलाय आणि ते बॅगिंग करायल्यात. त्या पुरगीला हसू यायलंय तुमचं कोरे साहेब.
ए मगाचं न लागलं दारात लावून
द्या तिच्याकडे, द्या द्या करत्या बॅगिंग. धरा. तिने चिडल्यानंतर भैया त्याला गार केला, नाही तो चावला असता.
हा हा
काय घरामध्ये आलेला, कारण उंदीर खाऊन तो बसलेला तिथं पाठीमागं असा सेफ.
उंदरा काय
आणि बाहेर ऊन म्हणजे जास्त टेम्परेचर आहे, माणसाला पण असं हे होतंय, खूप गरमी आहे.
आणि वर पत्र्याची ढग आहे ना,
आणि एकतर पत्र्याची गरमी पण आहे आणि जास्त ऊन असल्यामुळं साप पण असा भरपूर असा उन्हात साप कोणते जरी असले तरी जास्त चिडलेले असतात. धामण तर असलं तर मग काय विषयच नाही, डायरेक्ट चावायलाच येतात. आणि हा जास्त म्हणजे पकडला पकडला खूप ॲग्रेसिव्ह होता आणि त्याला नंतर थोडंसं पाण्यामध्ये गार केल्यानंतर थोडासा तो शांत झालेला आहे.
शांत झालं.
आणि हा धामण खूप मोठा असा छान आहे साप.
6 फूट आहे की
होय, 5-6 फूट आहे.
6 फूट आहे की 5.5 5 फूट. काय पाहिजे?
ते त्यांच्याकडे गाठ मारतात.
ठीक आहे, घरात आल्यानंतर लगेच साप सापडला.
बंद राहत नाही.
आणि इथं बरेच असे 2-3 साप पकडलेले आहेत. नाग पण पकडलेले, धामण पण एक पकडलेला आहे.
पण एवढे पकडून पण या दिदीने काय सांगितलं आपल्याला की नाग आहे मोठा आणि
नाग आहे.
नाग आहे म्हणजे तो आत आहे, आम्ही
घरात न
ते तोंड दिसायला
बघणार बाहेर ना.
तिथं 4
मारते.
नाही, मी ओळखलं होतं.
नाग धरले दिदी.
मी दामिनी सांगत होतं खरे दामिनी पिवळ्या कलरचं म्हटलं, काळ्या कलरची कशी काय?
हा हा, नाही, 4 कलर मध्ये धामण साप येते.
मी पकडत दामिनच आहे म्हटलं, कारण मी बघितलं बघितलं त्यांना फडी काढली होती,
हा,
किती
माझ्या पायातलं गेलं तर फडी काढली नाही ती.
4 कलर आहेत सापांचे भैया.
हा, ही चार कलर साप आहेत काय?
धामणमध्ये 4 कलरचे साप येतात.
हा हा
4 कलर मध्ये येतात आणि उंदरं खाऊन शेतकऱ्याला मदत करते.
मदत करते काही
त्यांच्यापासून काहीही धोका नाही.
काय येतं जानू?
धोका नाही.
फक्त तुमच्या घरात आला म्हणून भीतीपोटी पकडला, कुठं ओढ्या काटाला त्याला रिलीज केला जाईल.
हा, मी सांगितलं दारू उघड सोडा म्हणून, दारू उघडचं आत गेलं ती आत बाहेर ही दारू उघड असतं ना बाहेरचं, मी नव्हतो ना त्या खोलीत होता पहिला.
हा, डिवचून आणशील का नाही पळवून बाहेर? <laughs> हा, तुम्ही नाग म्हटल्यामुळं धामण असता
पाऊस होईल का?
हा
तर लय रिस्क घेत नाही, पण धामण इथं पाहिजे, कारण हे साप गेले तर विषारी साप नाग साप वाढतात.
हा हा नाग येते, बरोबर आहे का?
आणि मित्रांनो, या सर्वांचं अभिनंदन, या दीदीचं पण अभिनंदन कवठे महांकाळचे आहेत.
मग हे तिथं जवळ सोडूया का?
सोडा, तुम्ही सोडूया म्हणला तर सोडूया.
सुंदर.
इथं जवळ सोडते ती, कशाला लांब सोडाय?
तुला काय पाहिजे? तुला नको.
जा, कुठं सोडू?
लहान थोडा इथे अजून एकच नाही तर लय आहे.
बंडू पाटला केळीच्या बागात सोडू?
पलीकडं.
हा, सोडू ती का?
बंडू पाटलाच्यात सोडू?
होय का, होय.
अरे, तिथनं काय इथे यायला का? इथं पाठीमाग केळीची बाग आहे अजून.
अजून आहे काय?
होय, ती केळी बागत आहे गार गार आपली.
हा हा, असू दे. चांगला हा साप असेल तर तुम्हाला धोका नाही.
हा
आता तो चुकून आला असा येणार साप, हा येणार उंदर खाण्यासाठी.
हा, चुकून उंदरं खायसाठी आली ती, दुसरं काय आलं नाही. उंदरं खायसाठी आली.
पाठीमागे राहणं रिकाम केलेत ना.
पहिलं तुम्ही लय भेट होता नागाला आणि सगळा साप, आता तुमची भीती कमी आल्या,
हा, कमी झाले होय.
नाही, जाऊन बघून आलोय मी.
कमी झाल्या ना.
बघून आलो, इथं उभा राहून बघितलं केवढा लांब आहे तो, इथनं सरळ आत गेलेला.
हा, तुम्ही नाग म्हणला असा धामण आहे तो ओळखायला पाहिजे, जाळीदार शेपटी, तोंड लहान,
हा,
एवढा लांब आहे हा.
हा लांब आहे त्यामुळेच वाटला.
लांब आहे, लांब.
जवळून बघितलं असतं तर बघून म्हणलं असतं.
5-6 फूट असेल कमीत कमी, 5 फूट तर असेल.
अंतर फार लांब आहे हो.
आणि मित्रांनो, या सर्वांचं
हा,
5.5.
अभिनंदन. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
नाही, 5 का जवळजवळ 6 फूट बरोबर
जय हिंद, जय
6 फूट आहे तो.
भरते.
6 फूट.
महाराष्ट्र.
हा.
बरोबर.